मी प्रवीण निंगडोरे आपल्यासाठी घेऊन आलोय एक रोमांचक, आनंददायी आणि एक जीवन बदलणारी अशी process, become a morning person. सकाळची व्यक्ती कसं बनू शकतो? आपल्याला माहितच आहे, जर आपला सकाळ सकारात्मक मध्ये गेली तर संपूर्ण दिवस आपला काय असतो, आनंदात आणि उत्साहात असतो. म्हणजे आपली सकाळ ही आपल्या दिवसाच्या यशाची आणि आनंदाचं मूळ बीज आहे. पण जीवनामध्ये प्रत्येकाला एक चोवीस तास दिलेले आहे, परंतु जीवन प्रत्येकाचं जर जीवन बघायला तर वेगवेगळ्या वळणावर येऊन टपलेलं आहे, वेगवेगळ्या स्टेटला येऊन बसलेलं आहे. याच्या पाठीमागं रिझन असते की त्यांची दिनचर्या आणि त्या चोवीस तासाचा वापर आपण कसा करतो त्याच्यावर त्या व्यक्तीचं यश अवलंबून असतं, त्या त्याच्यावर त्या व्यक्तीचं काय अवलंबून असतं, ध्येय अवलंबून असतं. म्हणूनच मी एकवीस दिवसाचे चॅलेंज घेऊन आलोय. त्याच्या पाठीमागं कारण हेच आहे की आपल्याला काय करायचं, आपली सकाळ जिंकायची. आणि जर आपण सकाळ जिंकली तर आपण नक्कीच तो दिवस जिंकू शकतो, आणि दिवस जिंकला तर नक्कीच आपण तो महिना जिंकू शकतो, तो महिना जिंकला तर आपण नक्कीच वर्ष जिंकू शकतो आणि आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. म्हणून बिकम अ मॉर्निंग पर्सन, सकाळची व्यक्ती बनण्यासाठीचा म्हणून हा एकवीस दिवसाचे चॅलेंज आहे, ज्यामध्ये आपल्याला अगदी समर्पणानं आणि आपल्या शंभर टक्के देऊन आपल्यामध्ये बदल करायचा आहे. तर आपल्या सवयींच्या मध्ये काय करायचं, आपल्याला बदल करायचा. तर या एकवीस दिवसामध्ये आपण काय शिकणार आहोत, तर या एकवीस दिवसामध्ये सकाळी लवकर उठण्याचं प्रभावी तंत्र शिकणार आहोत. सकाळी ऊर्जेवान आणि सकारात्मकतेने कसं उठता येईल याचं आपण प्रशिक्षण घेणार. त्याच्यानंतर विदाउट मोटिवेशन, कोणतंही गजर नाही, कोणताही व्यक्ती आपल्याला न उठवता देखील आपण दररोज पहाटे कसं उठू शकतो याचं तंत्र आपण शिकणार आहोत. आपल्या जीवनामध्ये ध्येय धोरणे काय आहेत, आपण पर्पज ऑफ लाईफ काय आहे याचा शोध आपण ह्या एकवीस दिवसामध्ये घेऊ. त्यामुळं ह्या एकवीस दिवसाच्या कोर्सला तुम्ही नक्की join आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवायसाठी एक स्टेप्स, एक पायरी आपण पुढे जाऊया. ते करत असताना आपण स्वतः न करता आपल्या अवतीभोवती जी काही आपले मित्र परिवार असतील त्यांना देखील काय करूया, या एकवीस चॅलेंजमध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेऊया आणि आपण सर्वजण मिळून आपल्या सवयींच्या मध्ये बदल करूया आणि आपल्या जीवनामध्ये बदल करून घेऊया. त्यामुळे नक्कीच तुम्ही या एकवीस दिवसाच्या कोर्सला join होत, तुमच्या सोबत आपला मित्र परिवार घेऊन येशील आणि आपण सर्वजण मिळून आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू. join होण्यासाठी मी खाली कमेंट्समध्ये रजिस्ट्रेशनची लिंक ठेवली आहे, त्याच्यावर क्लिक करून आपला मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस आणि नाव टाकून आपल्याला काय करायचं, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. हा कोर्स सर्वांसाठी पूर्णतः मोफत आहे. या कोर्सची फी अशी आहे की आपल्याला एकवीस दिवस शंभर टक्के कमिटमेंट्सनं काम करायचं, स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे आणि ज्या काही मी सूचना कोर्समध्ये ज्या काही सूचना असतील त्याचं काय पालन करायचं, हीच या कोर्सची फी असणार आहे. त्यामुळं स्वतःमध्ये बदल करण्यासाठी तुम्ही नक्की खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करा आणि आपण भेटूया एकवीस जून वाजता, एकवीस जूनला सकाळी. धन्यवाद.